नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला ज्येष्ठ अमावस्या तसेच दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. ज्येष्ठ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी व्रतसुद्धा केलं जातं. या दिवशी आपण व्रत केलं तर वाईट कर्मातून, पापातून आपली मुक्ती होते असं म्हणतात. म्हणून या दिवशी अनेक जण व्रतसुद्धा करत असतात. ज्येष्ठ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी आपण जेवढे उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे काळे तीळ अर्पण करताच घरात सदैव लक्ष्मी नांदेल, संसारात प्रगती होऊन भरभराट होईल, घरात सुख संपत्ती पैसा हा येऊ लागेल आणि कुटुंबाची प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच चंद्रदेवाची पूजा करायला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर आपण चंद्रदेवाची पूजा केली तर कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती कायम राहतो. सौभाग्य, आरोग्य आणि धनसमृद्धीमध्ये लाभ होतो. चंद्रदेव भावना आणि दिव्य अनुग्रहाचा स्वामी आहे आणि म्हणूनच ज्येष्ठ अमावस्येला श्राद्ध अमावस्या देखील म्हटलं जातं आणि त्यामुळेच या दिवशी पूर्वजांचे स्मरण केलं जातं, त्यांच्या आत्म्याला शांतीसाठी प्रार्थना केली जाते. असं म्हणतात की या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येऊन परिवाराला आशीर्वाद देत असतात आणि हाच आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये सर्वजण कष्ट मेहनत करत असतात, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरामध्ये आज आर्थिक स्थैर्य हे राहत नाही. लक्ष्मी आपल्याला घरामध्ये स्थिर राहत नाही. म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबतच स्थिर करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर नक्कीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल. घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या घरातून निघून जातील. त्याचबरोबर तुमच्या संसारामध्ये काही अडचणी असेल, बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल सुखी संसार चालू असतो, पण हा संसार चालत असतानाच काहीतरी संकट येतात, दुःख संकट हे येऊ लागतात आणि यामुळे आपल्या संसारामध्ये प्रगती होत नाही, भरभराट होत नाही, आपलं कुटुंब जे आहे तर त्या कुटुंबाची प्रगती होत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही अमावस्येला हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या संसारात प्रगती होऊन घरात भरभराट होईल. तर पहा, हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही चार नंतर साडेसात वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत. सोबतच एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हणजे नक्की कोणतं, तर जेव्हा आपण दूध आणतो तेव्हा गरम न करता जे दूध असतं तर त्याला कच्चं दूध असं म्हणतात. तर ते एक चमचाभर तुम्हाला टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मातीचा तुम्ही दिवा घेतला तरीही चालेल, कणकेचा घेतला तरीही चालेल. यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल असेल तर ते घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल, जे असेल ते तेल घाला आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घाला. यानंतर हा दिवा आणि हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडापाशी पिंपळ वृक्ष हे जास्तीत जास्त मोठं असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर छोटं रोपसुद्धा चालेल. आता बघा, पिंपळ वृक्ष जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपले पितृ भगवान विष्णू सोबत अनेक देवतांचा वास असतो आणि आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि पितरांची सेवा करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम गेल्यानंतर हा दिवा त्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करताना तुम्ही हळदीचं आसन देऊ शकता किंवा तांदळाचं आसन देऊ शकता. त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना पूर्ण एकाच वेळी अर्पण करू नका, थोडं थोडं तुम्हाला धार लावून अर्पण करायचं आहे. आणि हे जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं नाही, फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय असंच म्हणायचं आहे आणि हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर एकशे आठ प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या तुम्ही त्या वृक्षाला आजच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. मंत्र म्हणायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय आणि प्रदक्षिणा करायच्या.
जर शक्य नसेल तर तुम्ही पाच, त्याचबरोबर अकरा, एकवीस, एकावन्न अशा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या तुम्ही करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊ दे, घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदू दे, हे सदैव संसारामध्ये प्रगती होऊ दे आणि माझ्या घराची भरभराट होऊ दे, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. तर असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आज ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर आज संपूर्ण दिवसामध्ये मारुतीला अकरा पिंपळाची पानं जी आहेत तर ती अर्पण करा. ही पानं तुम्ही माळ बनवून सुद्धा अर्पण करू शकता किंवा तशीच अकरा तुम्ही देठाची पानं आणली तर ती सुद्धा अर्पण करू शकता. या दिवशी मारुतीला नारळ आणि पिंपळाची पानं अर्पण करायला विशेष महत्त्व आहे. जर आपल्याला इतर व्यक्तींचा त्रास होत असेल, ज्याला आपण शत्रू म्हणतो, शत्रूंचा त्रास असेल, शेजारची असेल, बाहेरची असेल किंवा आपल्या कुटुंबामध्येच अशी काही व्यक्ती असेल, त्या व्यक्तींपासून आपल्याला मानसिक त्रास होत असेल, त्या व्यक्तींवरून आपली प्रगती होत नसेल, तर आजच्या दिवशी जर तुम्ही मारुतीला नारळ आणि पिंपळाची पानं अर्पण केली तर तुमच्या जीवनातील सर्व वाईट लोक जे आहेत तर त्यांचा नाश होऊन तुम्ही बघितलं असेल. अमावस्येला अनेक ठिकाणी लोक मारुतीची पूजा करतात, शनिदेवाची पूजा करत असतात. तुमच्या गावात शनीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन एक नारळ नक्कीच फोडून या. यामुळे शनिदेवाची सुद्धा कृपा होते. कुंडलीतील राहू केतू शनीचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. आपले कुंडलीतील सर्व ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.